नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले सतरा हजार छप्पन क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी अवकालेले आठ हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.